नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही दोघीजणी सवती सवती आहोत. आता हे जुन्या सबस्क्रायबरला माहिती आहे, पण जे नवीन आहेत त्यांना माहिती नाही म्हणून सांगते. तर आम्ही सवती सवती आहोत, पण आमचं नातं हे ना सवती सवतीपेक्षा बहिणी बहिणींचं जास्त आहे. पण लक्षात राहण्यासाठी मला हे सांगावं लागतं, कारण बऱ्याच वेळा हे प्रश्न विचारले जातात की तुम्ही दोघी कोण आहात म्हणून आणि तुम्ही दोघी सख्या बहिणी आहेत का म्हणून. तर काल तर आम्ही शूट करायला गेलो होतो, तर शूट बघण्यासाठी पण खूप जण आले होते. तर सगळेजण विचारत होते की तुम्ही सख्या बहिणी आहेत का, तर खरंच तुम्ही सख्या बहिणी आहात का, कारण जर परक्यातल्या असत्या तरी अशा व्यवस्थित राहिल्या नसत्या. तर असे बरेच प्रश्न विचारतात आणि त्याच्यामुळेच मी हे परत एकदा तुम्हाला सांगते. बाकी जुन्या सगळ्यांनाच तर आपल्याविषयी सगळंच माहिती आहे. तर नवीन सबस्क्रायबरचं पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही शूट करण्यासाठी गेलो होतो आणि आता लोकेशन बघून तुमच्या लक्षात आलं असेल कुठलं आहे, तरी पण मी सांगते, हरिपूरला गेलो होतो. तर खूप छान वातावरण होतं तिथलं. पण कसं झालं, आम्हाला ना जायला खूप वेळ झाला, मेकअप वगैरे आवरेपर्यंत खूप वेळ झाला होता. त्यामुळे मग आम्ही जाईपर्यंत ऊन पडलं होतं खूप, त्यामुळे फोटोज वगैरे काही व्यवस्थित येईना झाले होते. तरी पण आम्ही तिथं झाडाच्या सावलीमध्ये काही फोटोज काढले. आणि नंतर काय झालं, भैयाला परत दुसरं एक शूट करायचं होतं, तर ते शूट करण्यासाठी तो त्या मंदिरामध्ये गेला होता, जे की संजयनगरमध्ये नवीनच बांधलं आहे आता. आणि त्या मंदिरामध्ये गेला, त्याला तिथलं लोकेशन खूप आवडलं. म्हणजे आम्हाला घरी सोडून तो गेला होता शूटसाठी, पण त्याला ते खूप लोकेशन आवडलं, त्यामुळे तो परत रिटर्न माघारी आला त्याचं शूट झाल्यावर. आणि म्हटलं की तुमचं आवरू नका, म्हणजे जे साड्या वगैरे घातलेल्या ते तसंच ठेवा. त्याने परत एकदा आम्हाला पार्लरमध्ये नेलं आणि परत एकदा आम्ही मेकअप केला. आणि नंतर मग सूर्यास्ताच्या वेळेस ना छान असं शूट झालं तिथं मंदिरामध्ये. खूप छान वातावरण झालं होतं, त्यामुळं फोटोज वगैरे खूप छान यायला लागले होते, त्यामुळे आम्ही डबल डबल शूट केलं. तर असं झालं. मग ह्यातलं कोणतं बेस्ट असेल तो त्याचा व्हिडिओ बनवून देईल, जो की मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. पण म्हटलं बिहाइंड the scene हे व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे. तर कसं दिसतोय आम्ही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आणि सांगताच बरं का तुम्ही, आणि त्या कमेंट वाचायलाच मला खूप छान वाटतं आणि नेक्स्ट टाईम मग व्हिडिओ बनवायला अजून छान वाटतं. तर असं असतंय. नंतर बऱ्यापैकी असे पण विचारले जातात की हे जे सौभाग्याचे क्षण आहेत, सण आहेत, सॉरी सण आहेत, संक्रांती, वटपौर्णिमा, तर हे सगळे तुम्ही मिळून सेलिब्रेट करता, म्हणजे दोघीजण मिळून सेलिब्रेट करता आणि खूप उत्साहाने सेलिब्रेट करता. असं बऱ्याच वेळा ऑनलाईन पण आणि ऑफलाईन पण खूप वेळा विचारलं जातं आम्हाला.
तर तुम्हाला दुसऱ्या जन्मात पण सवती सवतीच व्हायचं आहे का? तुम्हाला काय मग हाच नवरा हवा आहे का? तर असं विचारलं जातं. तर कसं असतं, भविष्याचं कोणाला माहिती नसतं आणि सात जन्म हे हे आपण फक्त ऐकूनच आहोत, बाकी काही कोणाला माहिती नाही. त्यामुळे आपण हे ट्रेडिशनल म्हणजे जी परंपरा पूर्वीपासून चालत आली ती फक्त फॉलो करतोय आणि जे बाकीचे करतात तेच आम्ही पण करतोय. आणि या सणाला आम्हाला खूप उत्साह असतो. तर खरं तर सगळ्याच महिलांना खूप उत्साह असतो ज्यांचा आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे. आणि आमचं तर खूपच प्रेम आहे, तुम्ही बघू शकताय आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ते दिसतंच. आणि त्यांचं पण आमच्यावर खूप प्रेम आहे. म्हणजे असं नाही की त्यांनी काही ते जाणून बुजून केले की किंवा असं म्हणजे बाकीच्यांचा गैरसमज होतो, दोन बायका केले चुकीचं आहे असं तसं, ह्यांनी चुकीचं केलं आहे. पण त्यांचा तो नाविलाज होता, जो की मी वारंवार तुम्हाला सांगत असते. तर असं असतंय, त्यांनी काय असं मुद्दाम त्यांना हाऊस म्हणून असं नाही केलं की हा आहे घरात चला अजून एक दुसरी आणूया, तर असं नाही आहे ना. त्यामुळं आम्ही दोघींनी त्यांना समजून घेतले. तर असा विषय. आणि त्यांचा इतका भारी स्वभाव आहे ना. आता बरेच जण असतात फक्त बायको असते घरात आणि बाकीच्यांचे अफेअर वगैरे असतात. आता आमच्या शेजारी पाजारी इकडं तिकडं बरंच असं ऐकायला भेटतं. तर तसं तर त्यांनी नाही ना केलं, असा विषय आहे. मेन म्हणजे त्यांना लग्न करायला मी भाग पाडले, मी त्यांना लग्न करण्यासाठी सांगितलं होतं. आणि ही गोष्ट काय कांचनवर पण असं नाही की तू करच म्हणून, तिनं पण ते ॲक्सेप्ट केलं आहे, तिला पण ते पटलं, त्यामुळे तिने केलं आहे. तर सात जन्म जरी आम्हाला हेच भेटले ना तरीसुद्धा आमची काहीसुद्धा हरकत नाही, एवढे चांगले आहेत ते. आणि मला वाटत नाही त्यांच्यासारखा, आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या नवऱ्याचं कौतुकच असतं, ते तर आहेच, पण तसंच आम्हाला पण त्यांच्याविषयी खूप काही वाटतं आणि आमच्या दोघींचं पण त्यांच्यावर खूप प्रेम आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक सण सौभाग्याचा, संक्रांती असो, वटपौर्णिमा असो किंवा इतरही काय असो, तर ते खूप उत्साहाने आणि खूप प्रेमाने साजरे करत असतो. तर बाकी हे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून तुम्ही मला सांगा. आपण आपले अजून पण व्हिडिओ असेच टाकत जाऊ आपल्या चॅनलवर. आणि खरंच मला वाटते बऱ्यापैकी आपल्या सबस्क्रायबर ताईंनी, फॉलोअर्सनी आम्हाला समजून घेतले आणि हळूहळू आमची सिच्युएशन तुमच्या लक्षात आली. त्यामुळे आत्तापर्यंत तर आपल्याला एकही निगेटिव्ह कमेंट आलेली नाही. तसे येतात, आता प्रत्येक जणांनाच मी सांगू नाही ना शकत, त्यामुळं येणाऱ्यांना काय आपण एवढं इग्नोरच करतो, कारण तुमच्या बाकीच्या कमेंट एवढ्या छान असतात की माझ्या अशा निगेटिव्ह कमेंटकडे लक्षच जात नाही. तर असं असतंय. तर असंच आम्हाला सपोर्ट करा आणि आमचे व्हिडिओज बघत राहा. धन्यवाद. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.